स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यासाठी वाट पाहणं, काम करत राहणं आणि न थकता पुढे चालत राहणं हेच खरं धैर्य आहे. हो, वेळ लागेल पण स्वप्न पूर्ण होतील या वाक्यातच संपूर्ण यशाचं गुपित दडलेलं आहे. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही जर तुमचं स्वप्न खऱ्या मनानं पाहिलं असेल, त्यासाठी कष्ट करत असाल तर काळजी करू नका. वेळ होईल पण तुमचं यश तुम्हाला मिळणारच आहे. आजकाल सर्वांनाच सगळं काही लगेच इन्स्टंट हवं असतं. Instant success, instant fame, instant पैसे. पण खरं यश कधीच इन्स्टंट नसतं, तर काम सोडून न देता चिकाटीने करणाऱ्यांसाठी असतं. यश मिळवण्यासाठी वेळ लागतो, कारण वेळच आपल्याला तयार करत असते. लोकांना वाटतं की जर वेळ जातोय, यश मिळत नाही तर कदाचित आपण चुकतोय. पण नाही, वाट पाहणं म्हणजे थांबणं नाही, ती तयारीची वेळ असते. स्वप्नांसाठी झगडताना शंका येतात, आपण योग्य आहोत का? इतके प्रयत्न करूनही यश मिळत नाही, मग काय चुकतंय? कधी होईल हे सगळं? पण लक्षात ठेवा, प्रश्न विचारणं ठीक आहे, पण प्रयत्न थांबवणं नाही. तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर या पाच गोष्टी लक्षात ठेवाच. पहिली गोष्ट म्हणजे सातत्य ठेवा. दररोज थोडंसं का होईना पण पुढे चालत राहा. तेच एक टक्का सुधारणा म्हणजे एका वर्षात सदतीस पट प्रगती होते. आणि याच संदर्भानं दररोज एक टक्के सुधारणा करा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. लोक हसतील, शंका घेतील, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर जग जिंकू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे टाइमलाईन विसरा, प्रवासावर लक्ष द्या. यश कधी मिळेल या प्रश्नाऐवजी आज मी किती दिलं आहे यावर लक्ष द्या. चौथी गोष्ट म्हणजे शांत राहा. तुमचं आयुष्य मोठं आहे. एका परीक्षेवर, एका प्रोजेक्टवर, एका फेल्युअरवर यश थांबत नाही. पाचवी गोष्ट म्हणजे गुरु किंवा मार्गदर्शक शोधा. एक चांगला मार्गदर्शक तुमचं दहा वर्षाचं काम दोन वर्षात पूर्ण करू शकतो. डोळे बंद करा आणि स्वतःला पहा, पाच वर्षानंतर मी कसं असेल. तुमचं स्वप्न पूर्ण झालंय, लोक तुमच्यासाठी टाळ्या वाजवत आहेत, आई वडील, मित्र, जग सगळे तुमच्या कर्तृत्वाकडे बघत आहेत. तो क्षण, तो आनंद, तो अभिमान, हे सगळं काही शक्य आहे, पण त्यासाठी आज संघर्ष करायला विसरू नका. वेळ लागणार, कारण तुमचं स्वप्न छोटं नाही. जे मोठं असतं ते उशिरा मिळतं, पण एकदा मिळालं की सगळं काही बदलून टाकतं. वेळ सगळ्यांची परीक्षा घेत असते, पण पास फक्त तेच लोक होतात जे थांबत नाहीत, हार मानत नाहीत आणि स्वतःवर विश्वास ठेवतात.
जर तुम्हीही सध्या परीक्षेत असाल तर घाबरू नका. तुम्ही एक दिवस वेळेलाच सांगाल, धन्यवाद, तुझ्यामुळे मी आज इथं आहे. जे जिद्दीने उभं राहतात त्यांना वेळ नक्की न्याय देतो. यश तुमच्या स्वप्नांना नाही तर तुमच्या चिकाटीला उत्तर देतं. आज तुम्ही थकला असाल, कदाचित खूप वेळ झाला असेल, प्रयत्न करत असाल, पण थांबू नका. कारण तुमचं का मजबूत आहे ना, तर का ठाम असेल तर कसा सापडतोच. स्वतःला रोज ठामपणे सांगा, वेळ लागेल पण मी थांबणार नाही. एक दिवस हे स्वप्न खरं होणारच. मित्रांनो, हातात घड्याळ असेल पण वेळ मात्र नियतीच्या हातात असतो. आपण प्रयत्न करत राहायचं. दिवस जाईल, रात्र जाईल, हळूहळू टप्प्याटप्प्याने स्वप्न जवळ येईल. तर मित्रांनो, तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, प्रेम ठेवा आणि त्यासाठी वेळ द्या. संघर्ष करा पण हार मानू नका. जर तुम्हीही अशाच स्वप्नांवर विश्वास ठेवणारे आहात तर खाली कमेंट करा, मी माझं स्वप्न पूर्ण होईपर्यंत थांबणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. धन्यवाद.